तर गुड मॉर्निंग, सकाळ सकाळी नमस्कार. ए बायको, ए बायको, कुठे गेली रे?
काय झालंय व? उगाच वरडायला सकाळ सकाळ.
जाऊ का पाणी आणायला?
दररोज विचारतो का मला पाण्या नाही जाताना? आज बरंच भलताच लाड आलाय तुम्हाला सकाळ सकाळी.
मग एक दिवस विचारलं म्हणून काय झालं? मग हळू सांग की मला, जावा काय
पण दररोज तर म्हणता का मी पाण्या नाही चाललो या, पटकीन निघून जाताव की आज काय लय ते झालं या.
असं झालं वे.
मग
बर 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 बर, त्यामुळेच म्हणते. बर चालतं, येतो पाणी घेऊन गावात ना,
जावा घ्या, जावा मग पाणी घेऊन.
आणतोय पाणी घेऊन येतो. हां होय, बर चालतंय चालतंय.
मग पाणीच घेऊन यायला सांगितलं या. हम्म. गुड मॉर्निंग माझ्याकडून पण तुम्हाला.
बर बर बर, मला काय, हां हां हां, मला म्हणले ते, मला काय इंग्लिश एवढं कळत नाही, पण म्हणते ते लोक म्हणून मी म्हणतो या.
हा हा, मग तुम्ही म्हणता म्हणून मी पण म्हणली.
इंग्लिश वाचा येत नाही, मला लिहायला येत नाही, पण ते आपलं म्हणते ते लोक म्हणून म्हणायचं. हां
सगळे येतं पण उगा माणसाला हे करते ते.
नाही नाही, बर असं आहे काय?
या जाऊ पाणी घेऊन, स्वयंपाक करते वर मी.
बर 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 बर, आलोच. हां हां,
दररोज तर मला पाणी आणायला जाताना विचारत नाही तर आज काय झालंय काय माहिती विचारायला. भारतात लाड आलाय सकाळ सकाळी विचारायला जाऊ का पाणी आणायला. काय त्यांच्या मनात जातंय काय माहिती, सकाळ सकाळ चाललंय आज. कांदा चिरायला लागली, कालवून भाकरी करायचं या. कराय तर लागली खरं, पण ती काय म्हणते ते काय माहिती आल्यावर. आता कांदा चिरून घेतलाय बघा, कालवणाला काय नाही अजिबात. म्हणलं आता डाळ कांदा करून द्यावं आता. हा, कांद्यानं रडावलं सकाळ सकाळ मला, मग काय तर. आज बरं लवकर आलाय व. फोन करायच्या फोन करायच्या आधी मग दररोज तर फोन केल्याशिवाय पत्ते असते का?
आता येऊ का नको कामावर जायचं आहे का नाही? होय, तुला माहित आहे का का आलोय?
काय माहितीये का
तेवढं काय असं डोळा फाडून बघायचं झालंय. हा
इतक्या जवळ येऊन बोलायचं कसं मग हे झालं आज?
कानात बोललो की कानात. हा तुला माहित आहे का काय आज?
कशाला काय माहितीये काय काय
काय आज रंगपंचमी आहे. लावला नाही
मग काय कळते तरी
आता तुम्ही मेहुणी अकलूजला, मेहुणा मोहोळला, मग आता ही हीच मेहुणी जवळ आहे, मला धीरच लावावा असं असं असं.
असा काय बा
हा तेवढीच आपली साजरी करतो की थोडीशी. हो
कशी अशी स्वयंपाक करते मी.
मग काय पळून जाते काय स्वयंपाकावरून उठून?
स्वयंपाक करते आम्ही.
इकडे तुला लावतो रंग, इकडे थोडा थोडा आपला
काय बाबू तुमचं काय असतंय काय माहिती बघायला.
बिली आधीच अजून फोडल्याच नाही ते. भिवू नको भिवू नको,
मला वाटलं खरंच बसला काही माझ्या अंगावर.
आता दुसरी फोडलेली होतो काय? नाही नाही,
काय बाया.
हा म्हणलं आता हे लाव.
ओतला पाहिजे.
हा नाही नाही व्यासला भिवू नको इकडं अशी मला माहिती आहे स्वयंपाक करते.
काय माणसाचा सकाळ सकाळी लाड आलाय काय माहिती, स्वयंपाक सोडून उगतच.
लाड आलाय का म्हणजे आज रंगपंचमी आहे, मग आता तेवढ्या लांब लांब जाय मला परवडतंय का? मग आपलं इथंच आपलं मेवणी मेवणीचं काय तवा कामधंदा सोडून मला इथं कामाला जायचंय म्हणलं आज हाय रंगपंचमी तर आपण इथं साधं गुळसून गुळसून काय करायचं आहे हे आपलं आपलं.
मेहुणी दोन दिवस झाले फोन करते तुम्हाला. कसलं मेहुणीने गुळसू गुळसू काढलं असतं का नाही तुम्हाला?
मग तू पण मेहुणीच आहे की म्हणायचं थोड्या वेळ थोड्या वेळ तुझ मेहुणी आहे मामाची पोरगी आहे म्हणल्यावर तुलाच आपला रंग लावायचा आपलं करायचे.
बघा कसं आहे.
हा. आज तेवढाच खुशी का दिवस म्हणलं, नाराज बायकोला जरा म्हणलं असं असं करून लावा रंग जरा.
होय अगं बाई,
हा
बघा आता नवऱ्यानं चार पुड्या पण आणल्या.
म्हणून आता लावा म्हणलं, थांब लावतो आता तुला कलर जरा.
बाय सोडला हे सोडला आणि काय नो काय तर रंगच घेऊन आला खेळायला.
आता बघा बायकोला रंग लावतो कसं वाटतंय.
बघा आता बाय लाड आलाय दोन चार दिवस
आता लय भारावली असते पण आपलं नाही, पण आपलं थोडीशी आपले लावायचं म्हणून करायचं ही. आता बघा बायको बायका कसं आहे आपल्याला आपला रंग आता मेहनीच आहे म्हणायचं, मेहनीचा रंग.
असं ख- बाया ए असं करते ती बाई. लावा लावा. आणि बघू तुम्ही आपण कधी अं, काय म्हणतात ना असं म्हणजे ना रंगपंचमी खेळलं नाही आम्ही म्हणून हो का बघा आता हाय का असं टिकलं देऊ देऊ.
आता कसं आहे कधीच असं नव्हतं आता बघा अशी कधीच नाही लगीन झाल्यापासून एकदाच खेळलो, ते बी एकदा तिकडे मेहनती खेळलो लागणार तर हातच लावू दिला नाही बायकोनं, डेंजर अशी पळूनच जायची राहणार राहणार दिसलो आम्ही.
हा, लगीन झाल्यापासून म्हणजे
ए, I, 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 I.
happy Holi
हा हॅपी रंगपंचमी, हॅपी रंगपंचमी हॅपी.
हा, असं काहीतरी म्हणते ती. हॅपी रंगपंचमी तुम्हाला पण.
थोडं थोडं उग हा बस.
इतक्या दिवस रंग खेळला नाही पण आता खेळायला लागले रंग काय.
हा आता लाडात आली बायको पण आणि मी पण असं झालं.
बघा किती रंग कसला वेगवेगळा <laughs> टिकलं लावायला लागले ते मला.
नाकाला बी लावतो की नाक रुसन पुन्हा नाक फुगतं बायकांचं, त्यामुळे नाकाला पण लावतो की फुगुनी म्हणून जरा.
काय हो मी असते म्हणजे क-
हा अशी कसं आहे एवढाच आपलं छोटासा रंगपंचमी आपली.
कसलं.
आणि रंगपंचमीच्या सगळ्यांना तुम्हाला बी हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना, महाराष्ट्रात सगळ्यांना सगळ्यांना युट्यूब चॅनलवाल्यांना काय ते इन्स्टा फॅमिली युट्यूब फॅमिली सगळ्यांनाच हा, रंगपंचमीच्या खूप शुभेच्छा.
माझ्याकडून पण रंगपंचमीच्या सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा.
आनंदी राहा, खुश राहा. आम्ही बी आनंदी राहिलोय आज. आता चला
आज खरं तर नवऱ्याने भांडणं केली नाही ती बघा माझ्या
<laughs> आज गपचूप कलर गावात नाही घेऊन आलो म्हणलं आता काय सकाळी जाताना विचारलं होतं जाऊ का जाऊ का, आता हा म्हणून म्हणलं जरा आज जरा थोडस म्हणजे खुश, नाक बी फोगायचं नाही बायको जाता त्याला बी कलर लावलाय.
गपचूप कलर घेऊन आल्या तयार. हा त्याच्यासाठी म्हणत होता काय जाऊ का जाऊ का.
तर चला मग आता झाली रंगपंचमी, तुमची बी रंगपंचमी म्हणजे चांगली करा, तेवढंच डोळ्यात कलर जाऊ देऊ नका कोणाला.
आठ दिवस झाला करते ती या.
हा ते होळी आपल्या म्हणजे नसते आपल्या आपल्यात रंगपंचमी असते महाराष्ट्रात.
तुम्ही आज आला कलर घेऊन मला. हम्म.
हा म्हणून आपण रंगपंचमी करायची, डोळ्याला म्हणजे कशाला डोळ्याला हे जपून रंगपंचमी करा.
बघा आता कलर
सगळ्यांना आमच्याकडून शुभेच्छा आणि बायकोला बी रंगपंचमी शुभेच्छा. औ नको काय करायचं वैताग नाही.
आता कुठे सकाळी झालं, पप्पाला कलर लावून झाला, सगळ्याला झाला.
पप्पाने मला लावला होता पण आता आत्याला जायचंय लावाय तिकडं आता.
हा
हा आमच्या ननंदबाई राहत्या बघा इथं जवळच राहते राहिला.
आत्याला वय.
आता म्हणलं गपचूप जाऊन त्यांना कलर लावून यावं. बघू आता काय करते ते.
हम्म
आता जाती आणि कलर लावते त्यांना आता.
चला.
हा आच्या बाहेरच बसली का गं?
आता बाहेरच बसली की. आता काय खरं नाही. कसं पाणी कलर घेणार तू आता?
बघू काय तर करू.
चला आता जाऊ, एवढं बघू काय होतंय ते आता.
बस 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 बस. तरी म्हणलं ही इतकी मला पाणी का लावायला लागली? अरे देवा, कापडाचं वाटोळं झालं. थांब थांब नको.
अहो, थांबा, असू द्या, असू द्या, असू द्या, असू द्या. आ, इकडे येऊ नका, घरात येचाल.
मला आता तोंड लय भारी झालं. काय गं? ए, नाही बाबा, आता एवढं होतं घ्यावं लागलंय. लागलंय कोणाला काय? लावलाय तोंडाला.
अहो वतन घ्या की, काय प्रॉब्लेम होतो? या इकडे आता. झाला लावून झाला, या.
झालंय असं तसं हांडा लागला हो. हा, आता तसं बघ इकडेच बघते. आ, इकडं वर नको वर, खाली वर, खाली वर, खाली. अंगावर निघत नाही. ए, बघा बरं का, आता आता असं कुठं असतं का बरं बोलून बरं? बरं, थांबा, खाली वर ना खाली. अहो, खाली वर अगं, अंगावर निघत नाही गं. अ, नाही निघत मग, कलर नका गं, अंगावर. अंगावर बरं, थांबा आपण, थांबा. बस की आता, बस की, बस की. थांबा, थांबा, सगळीकडे लागलं नाही, थांबा. आता किती लावतीये, बास झालं. खाली डोक्यावर उठलं तू. थांबा. थांबा की, भेटते, भेटते सारखं. असं बोल. तरी मला ही कशी पाणी लावायला मला इतकी आली या. असं काय लावू द्यायचं नाही त्या म्हटलं आता असंच लावावं जाऊन. पुढं आली मला हे करायला. अगं, कापडं सगळी घाण केली. बस की, बस की. अयो, आता कापडं बदलावं लागतं. नाही नाही
काजी कलर लावलाय तिनं तुम्हाला.
आता निघत नाही बघा, त्याची कलरची आता.
गुलाबी तोंड दिसतंय, काय खरं नाही आता.
पहिल्यांदा पहिल्यांदा तायला मग कलर लावलाय मी. तरी म्हटलं आता बाहेर बसले त्या कसं कलर लावायचा आता यांना. कापड घाण झाली की उद्याचं निघायचं नाही.
राहू द्या तशीच पिळा आता. लावला का शेवटी कलर? होय, काय लाल वरक सोन झालं र.
लावला लावला. बाहेरच होत्या पण म्हणलं लाव देत का नाही त्या, पण लावला कलर म्या.
शिळीच्या ह्याच्यातलंच पाणी घेतलं आणि घे म्हणून म्हटलं त्याच्यात. लय भारी. पहिल्यांदा अशा हाताला लावली कलर मी.
हा.
मी नाही लावली बाबा, मी मग मला सोडलंच नसतं. मी आताच नवीन कपडे घालून बाहेर आली, तोच तो कांगा ओतला असतं.
हम्म
चला जाऊ आता घरी. परत आणखीन एक राहिलं, त्यांना बी लावायचं आहे.
हम्म
चला घरी आता.
काय नदाला काढला आता दुसऱ्या नदाला जायचंय लावायला.
असं म्हणायचं काय?
हा, आता वारनेसच घेतलाय आता तो.
चला म्हणून वारनेस ओके मध्ये वारनेस घेऊन चाललोय आम्ही. चला फास्ट पळा. आईच्या गावातच बाहेरच आहे ती काय की. चला बड्डे येईल नाही तर. का आता काय खरं नाही द्यावा.
बोलवले खरं. पुसू नको ए, पुसू नको बाई. आता काय खरं नाही तेव्हा. श्श, का बस. काय माहिती. अय्यो, पण ते आला इकडं. आता काही खरं नाही. आल्या मम्मी आल्या.
माझ्या मम्मीला काय काम नाही काय मग? मम्मीची मग काय देवालाच आहे मग काय खरं नाही मग.
बाहेर बाहेर बाहेर, घराच्या बाहेर जावा. अगं तिथं. आ, वा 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 वा, ओके ओके. अरे
ए, नका, बस झालं बस. तो आमची आता वहिनी येईल म्हणून मी इकडे तुझ्या सकाळी
हा, मग काय आहे, वारण्यास पण आणलं होतं तिला. गायब झालं.
पाणी सुद्धा पिली नाही.